INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आई वडील नसलेल्या तसेच कोणत्याही उत्पन्नाचे साधन नसून वयोवृद्ध आजीकडून सांभाळ होत असलेल्या दहावीच्या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण मिळवीत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या महात्मा गांधी विद्यालयातील पंक्ती शाहीच्या पुढील संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी तथा लागणारा संपूर्ण खर्च अंबर भरारी तथा माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालय यांच्या माध्यमातून उचलणार. माजी नगराध्यक्ष तथा अंबर भरारीचे संस्थापक अध्यक्ष सुनील चौधरी यांचे सुतोवाच. तसेच अंबर भरारी व माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालय यांच्या माध्यमातून अकरावी व बारावीसाठी महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालयात कुमारी पंक्ती शाहीचा झाला विज्ञान शाखेत प्रवेश. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या आवाहनानंतर दत्ता घावट, गुणवंत खरोदिया, डॉक्टर गणेश राठोड, अमर राणे, प्रकाश बाफना, विक्रम राठोड, पराग सुळे, शरद दलाल, सी ए किरण मुठे, अनिल खाडे असे इतर अनेक मान्यवर कुमारी पंक्ती शाहीच्या शिक्षणासाठी हातभार लावणार. आई वडिलांचे छत्र हरपलेल्या तसेच आर्थिक चरितार्थ चालवण्यासाठी कोणतेही उत्पन्न नसलेल्या आजीकडून सांभाळ होत असलेल्या खडतर परिस्थितीत अभ्यास करीत महात्मा गांधी विद्यालयाची पंक्ती शहा हिने दहावीत शहाण्णव टक्के गुण मिळवीत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तिला भविष्यात I T engineer व्हायचे असून त्याच अनुषंगाने अंबर भरारीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तसेच माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालयाच्या मारुती दोरगुडे, सुहास सुभेदार, शैलेश दोंडे, पंकज भालेराव, वैशाली रायकर यांनी तिचा घरी जात सत्कार केला. तसेच आई वडिलांची छत्रछाया हरपलेल्या तसेच आर्थिक परिस्थिती नसलेल्या कुमारी पंक्ती शाहीच्या महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालयात अकरावी व बारावीचा विज्ञान शाखेत अंबर भरारी व माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालय यांच्या माध्यमातून प्रवेश निश्चित करण्यात आल्याचे सांगत माजी नगराध्यक्ष तथा अंबर भरारीचे संस्थापक अध्यक्ष सुनील चौधरी यांनी कुमारी पंक्ती शाहीच्या पुढील संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी तसेच I T engineer बनण्यापर्यंतचा लागणारा संपूर्ण खर्च अंबर भरारी व माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालय यांच्या माध्यमातून करणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच काही दिवसापूर्वीच त्यांच्याकडून करण्यात आलेल्या आवाहनानंतर दत्ता घावट, गुणवंत खरोदिया, डॉक्टर गणेश राठोड, अमर राणे, प्रकाश बाफना, विक्रम राठोड, पराग सुळे, शरद दलाल, सी ए किरण मुठे, सुनील खाडे असे इतर अनेक मान्यवरांनी दातृत्व दाखवत कुमारी पंक्ती शाहीच्या पुढील शैक्षणिक कार्यासाठी हातभार लावणार असल्याचे स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
तू तुझा अभ्यासाचा काय पॅटर्न होता तुझा? सेल्फ पॅटर्न होता का कोणी शिकवलं होतं तुला?
तिकडे मागायची गरज नाही.
तुला काय बोलायची गरज नाही. तुला काय लागलं, कपड्याची आवश्यकता आहे, कम्प्युटर पाहिजे, कॅल्क्युलेटर पाहिजे, काय पाहिजे, अ, पुस्तकं पाहिजे, साहित्य पाहिजे, ते सगळं तुला तुझं हे आपल्या मध्यस्थी आहे.
शाळेत होत असतं.
अंबरनाथमध्ये the education society of Ambernath Mahatma Gandhi Vidyalaya या शाळेची विद्यार्थिनी, अतिशय हालाकीची आणि गरीब कुटुंबातली विद्यार्थिनी, तिचं नाव कुमारी पंक्ती शहा. ही मुलगी या शाळेमधून आपल्या महात्मा गांधी विद्यालयातून हिला शहाण्णव टक्के मार्क मिळाले. तिचे वडील ही अडीच वर्षाची असताना हिचे वडील एक्सपायर झालेले, मृत्युमुखी पडलेले. आणि आई दोन हजार एकोणीस साली जवळजवळ सहा सात वर्षापूर्वी हिची आई पण नाहीये. तर ही आपल्या आजीकडे शिक्षण घेते, आजीकडे राहते. तिच्या आजीला पण कुठलाही इन्कमचा सोर्स नाहीये, उत्पन्न नाहीये. तरी पण तिच्या आईला आजीला विचारलं असताना की तुम्ही कसं काय घर भागवता, आजी सांगितलं की देवाच्या भरोश्यावर आमचं चालतं, आम्हाला कोणी कोणी सहकार्य करतं आणि देवच आम्हाला आमचं बघतो. तर देवाचा आशीर्वाद म्हणून कुमारी पंक्ती शहा हिला शहाण्णव टक्के मार्क मिळून अंबरनाथमध्ये सर्वाधिक मार्काने ती पास झाली. आणि या महात्मा गांधी शाळेत मी सुद्धा विद्यार्थी होतो, त्यामुळे अंबर भरारी आमची संस्था, अंबरनाथचे सर्व सदस्य, त्याचबरोबर एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी आणि महात्मा गांधी विद्यार्थी माजी संघ, आम्ही त्या मुलीचं स्वप्न आहे की तिला इंजिनियर व्हायचं. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण हिला इंजिनियर करायचं. तर तिला आता सायन्सचं ऍडमिशन घ्यायचं आहे. ते आम्ही सायन्सचं ऍडमिशन तिला आम्ही जाऊन तिला भेट दिली आणि महात्मा गांधी विद्यालयात तिचं सायन्स ऍडमिशन आम्ही आज नक्की करून आलेलं आहे. अकरावी बारावी ती सायन्स करेल, त्यामध्ये तिला चर्चा करून काही इंजिनियरशी बोलून तिला वाटलं तर ते I T विषय घेईल ती त्यामध्ये. आणि बारावीनंतर तिचं शिक्षण जे इंजिनिअरच्या वाटचाल असेल त्याला आमची संस्था अंबर भरारी माजी विद्यार्थी संघ महात्मा गांधी विद्यालय हे त्यांना सहकार्य करते, परिपूर्ण सहकार्य. शैक्षणिक, तिला लागणारं काय आवश्यक साहित्य, तिला वार्षिक तिला कपडे, पुस्तकं, कॉम्प्युटर, कॅल्क्युलेटर, शाळेची फी, क्लासची फी जी असेल, जाण्याचा तिचा खर्च, पासचा खर्च, जे खर्च असेल ते संपूर्ण खर्च आम्ही संस्थेच्या वतीने करण्याचं आम्ही ठरवलं. ही जी कुमारी पंक्ती शहा, हिचं वडिलांचं गाव आहे मूळ गाव कच्छमध्ये, जिल्हा कच्छ आहे आणि अबलासा तालुका आहे आणि त्या तालुक्यामधून एक छोटंसं डुमरा नावाचं गाव आहे, तिचं मूळ तिकडचं आहे. आणि हिच्या वडिलांचं हार्ट अटॅकचं निधन झालेलं आहे, आईचं निधन झालेलं आहे. त्याचबरोबर आम्ही तिच्या जेव्हा घरी गेलो, तिची आजी तिथे होती, तिच्या आत्याचा आम्हाला फोन आला, तिने रडून आमचं तिने कृतज्ञता व्यक्त केली. आणि त्याचबरोबर आम्ही तिथे गेल्यानंतर अंबरभराच्या आमच्या अनेक सदस्यांनी आर्थिक मदत सुद्धा आम्हाला देण्याचं त्यांनी कबूल केलं. दत्ता गावट आहेत, गुणवंत खिरोदे आहेत, डॉक्टर गणेश राठोड, किशोर जोशी, पराग सुळे, शरद दलाल, अ, त्याचबरोबर अजून अ, विक्रम राठोड, असे अनेक अ, प्रकाश बाफना यांनी सांगितलं आम्ही आर्थिक मदत देतो, पण आम्ही कोणाची मदत अजून घेतलेली नाहीये. त्याचबरोबर आज आम्ही तिला भेट दे देण्यासाठी गेलेलो असताना आमच्याबरोबर पीटीआयचे माजी अधिकारी सुहास सुभेदार, मारुती दोरगुडे, शैलेश दोंदे, अ, माजी विद्यार्थी संघाचे शैलेश रायकर आणि एज्युकेशन सोसायटीचे पंकज भालेराव सर, अ, शैलेश दोंदे असे सर्व आम्ही तिथे आज अ, त्यांना भेट द्यायला आम्ही तिथे गेलो होतो.